कालच्या निकालानंतर एक प्रकारे uh, कुटुंबियांना दिलासा मिळालेला पाहिजे काय पाहिजे अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या असलेल्या संपूर्ण प्रॉपर्टीची चौकशी झाली हा सर्व इतिहास तुमच्या समोर निश्चितपणे आपण लोकांसमोर मांडलेला आहे दुर्दैवाची गोष्ट आहे की मी राजकारणामध्ये आहे माझ्यावरती अशा तऱ्हेचे आरोप करणं त्यातून पुढे जाणं हा विषय मी समजू शकतो पण दुर्दैवाने माझ्या पत्नीवरती माझ्या मुलावरती ज्या पत्नी, मुला पत्नी गुन्हा दाखल केला ही सर्व दुर्दैवाची बाब आहे आणि म्हणून त्या मंडळींना दिलासा मिळाल्या दृष्टीने आम्ही खालच्या जिल्हा कोर्टात अर्ज केला होता तिथे दुर्दैवाने तो अर्ज फेटाळला आणि त्याच्या विरुद्ध आम्ही हायकोर्टात गेलो हायकोर्टामध्ये आम्हाला काल दिलासा मिळाला आमचा न्यायाधीवरती विश्वास शंभर टक्के होता आहे आणि राहणार आहे आणि आम्ही निर्दोष आहोत निश्चितपणे आम्हाला माहिती आहे आणि पुऱ्या जनतेला माहिती आहे आम्हाला विश्वास आहे सत्यमेव जयते इंग्लिश म्हटलं तसं सत्यमेव जयते शंभर टक्के सत्यमेव जयते आहेच आमचा विश्वास न्याय देवते आहे आणि आतापर्यंत आम्हाला चांगल्या तऱ्हेच या ठिकाणी लोकांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे आम्ही पुढे चाललेले आहोत पण ज्या पद्धतीने तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला याला आव्हान देण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार काय सांगाल मी थोडं मुंबईमध्ये होतो त्यातले विधी कायदे कायदेतज्ञांशी चर्चा केली आणि अँटी कर्युरोने ज्या चुकीच्या पद्धतीने किंवा एका व्यक्तीने माझ्या विरुद्ध एक फक्त फक्त आणि फक्त एक अर्ज दिला त्या अनुषंगाने एवढी लांब दचक मोठी चौकशी झाली त्यासाठी शासनाचे अधिकारी वर्ष दीड वर्ष त्यामध्ये गुंतले गेले आणि त्यामुळे तो शासनावरतीच तो खर्च शासनाचा झालेला आहे आणि मग अशा तऱ्हेची चौकशी होत असेल ते दुर्दैवाची बाब आहे खरं म्हणजे अर्ज आल्यानंतर त्याची खातं जमा केली पाहिजे त्यासंबंधीची संपूर्ण चौकशी केली पाहिजे आणि मग माझ्यासारख्या असे लोकप्रतिनिधी दाखल केला पाहिजे हे अत्यंत दुर्दैवाची बाबती आणि हा प्रसंग आमच्या कुटुंबावरती आलेला आहे माझ्यावरती माझ्या पत्नीवरती मुलावर सुद्धा पलीकडे माझे मोठे भाऊ माझी वहिनी माझे पुतण्या म्हणजे अशा तऱ्हेचा एखाद्या व्यक्तीच्या अर्जावरती आमच्या एका कुटुंबाला अशा तऱ्हेने त्या संपूर्ण आरोपीच्या उभं करायचं हे कितपत योग्य आहे म्हणून याकरता कायदेतज्ञांच्या माध्यमातून अँटी करप्शन ब आपल्या कशा तरीच त्यांना त्यांनी चाल खेळता येईल काय करता येईल निश्चितपणे पावलं पडणार आहे सर्व बाबी तपासणार का माझ्यावरती गुन्हा हा चुकीच्या पद्धतीने दाखल झालेला आहे असं माझं ठामपणे मत आहे आणि म्हणून या अँटी करप्शन ब्युरोच्या आमच्यावर केल्या कारवाईवरती निश्चितपणे मी हायकोर्ट म्हणे सुप्रीम कोर्ट म्हणतो नक्की जाणार कारण ही आज माझ्यावरती प्रसंग आलाय उद्या अशा परिस्थितीमध्ये विद्यमान सरकारच्या माध्यमातून अनेकांवरती असा तरी त्रास दिला जाईल तो त्रास भविष्यात हा माझा बाबतीमध्ये आहे हे अशोक प्रवेश केलेला काँग्रेस आता टार्गेटवरती दिसते भाजपच्या अशोक चव्हाण साहेब हे या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत सध्या विद्यमान आमदार म्हणून त्या ठिकाणी आहेत त्यांनी हा निर्णय घेणं दुर्दैवी निर्णय खरं म्हणजे आहे पण काँग्रेसच्या नेत्यांबद्दल मी काय बोलणार मला माझ्या पक्षप्रमुखावरती माझ्या पक्षावरती विश्वास आहे आणि तीच आमची असलेली शिवसेना प्रमुखांनी आम्ही शिकवण दिलेली आहे त्याबद्दल आम्ही पुढे चाललेले आहोत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधून नारायण राणे यांच्या नावाचं नाव आहे ते कोकण हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये वंदने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि कोकण असं वेगळं नातं आहे आतापर्यंत सुरेश प्रभूंपासून आतापर्यंत पाहिलं एकदा फक्त अपशकून घडला परंतु संपूर्ण सतत कोकण पाठीशी झालेला आहे पण येणाऱ्या दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा विनायक नाऊ साहेब हॅट्रिक करतील हा आम्हाला विश्वास आहे नारायण राणे नारायण राणे असू दे त्यांची ती पुत्र असू दे किंवा भाजपचा कोणी असू दे किंवा शिंदेगडाचा कोणी असू दे विजय हा आमचाच आहे हा आम्हाला विश्वास आहे